हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो 2-3 दिवसापूर्वीचा आहे. तर इकडे बघा, माझं म्हणजे सकाळची सर्व कामं झाली होती, कारण आज आरूला शाळेमध्ये पण सोडून आली, त्यानंतर दादाला ट्युशनला सोडून आली, घेऊन आली, त्यामुळे थोडासा लेट झाला. लेट म्हणजे साधारणतः 12:30-1 वाजले होते. तर बाकीची घरातील सर्व स्वयंपाक वगैरे किंवा फरशी वगैरे पुसून झाली होती. किचन ओटा तेवढा क्लीन करायचा राहून गेलेला, तर तो आता क्लीन करून घेते. तर अशा पद्धतीने रोजच्या रोज रोजची कामं सुरू असतात. मी आता माझं आज दुपारपासून संध्याकाळपर्यंत रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. आणि आज यांचा उपवास असल्यामुळे यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवणार हे शाळेतून आल्यानंतर. तर इकडे माझं साफसफाई करून झाली होती, म्हणजे बेडरूम, किचन, हॉल सर्व झालेलं, किचन ओटा पण क्लीन करून झाला. त्यानंतर मी इकडे कपडे धुते, तर हे ध्रुवने शूट वगैरे घेतलेलं आहे. तर कपडे पण खूप सारे पडत आहेत, सध्या पावसाळा असल्यामुळे डबल डबल पावसात भिजून आलेले, त्यामुळे कपडे धुवून टाकले अगोदर, कारण पावसामुळे ते नंतर सुकत पण नाहीत. तर इकडे साबुदाण्याची खिचडी बनवून दिली, हे खिचडी खात बसलेले. तोवर आता मी इकडे आज मी बनवते म्हणजे शंकरपाळी आणि चिवडा बनवणार आहे, तर आणि शेव पण बनवणार आहे. कारण कसं होतं की पावसाळ्यामध्ये मुलं शाळेतून आली किंवा हे आले की भूक लागते, मग तेवढंच खाण्यासाठी. आणि बरेच दिवस झालं बनवायचं होतं पण ते राहून गेलेलं. तर चला म्हटलं आज वेळ आहे तर दुपारनंतर मग हे बनवूयात. तर अगोदर शंकरपाळीचं जे मिश्रण आहे, म्हणजे शंकरपाळीसाठी जे लागणारं साहित्य होतं, मैदा वगैरे चाळून, साखर, तूप हे सर्व साहित्य प्रमाणात घेऊन ते मळून ठेवलं. जास्त वेळ पण नाही, तोपर्यंत ते एक 5 ते 10 मिनटं भिजते. तोपर्यंत मी इकडे शेव बनवण्यासाठी जी बेसन पीठ आहे ते मळून घेते. आणि जी डाळ आहे ती घरचीच आहे, ती दळून आणलेली आणि त्याचंच बेसन होतं, तर एक ती पण मळून ठेवलं म्हणजे शेव बनवण्यासाठी. आणि इकडे आता त्याच्यावरती झाकून व्यवस्थित ठेवून दिले, जेणेकरून बेसन कडक वगैरे होणार नाही. तोपर्यंत मी इकडे आता शंकरपाळ्या बनवायला घेते. असं एखादं जरी काम एक्स्ट्रा करायचं म्हटलं किंवा काहीतरी नवीन पदार्थ बनवायचा म्हटलं की सर्व कामं घरातील फास्टमध्ये करायला लागतात, कारण लगेच संध्याकाळची वेळ होते, म्हणजे रात्रीचा स्वयंपाक बनवायचा असतो. त्यामुळे तर इकडे एक गोळा घेतला म्हणजे शंकरपाळी बनवण्यासाठी, आणि जाडसर लाटून घेतला, जास्त पातळ पण नाही. आणि इकडे त्याचे काट वगैरे असतात वाकडे तिकडे झालेले, ते काढून टाकले. आणि एकसारख्या आकाराच्या चाकूच्या साहाय्याने शंकरपाळ्या मी आता कट करून घेते.
आणि ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तो टाकल्यानंतर आपोआप सुटसुटीत होतात, त्या एकमेकाला चिटकत देखील नाही. तर त्या तशाच मी काढून छान पद्धतीने सुरुवातीला थोड्याशा तळून बघितल्या. त्यानंतर इकडे एका साईडला मी शंकरपाळी लाटते आणि एक साईडला तळून पण घेते, जेणेकरून जरा शंकरपाळ्या तळण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, कारण मंद गॅसची जी फ्लेम आहे त्याच्यावरती शंकरपाळ्या मस्तपैकी म्हणजे तळून काढल्या जातील. या पद्धतीनेच माझं बनवणं आणि तळणं सुरू होतं. आणि त्यानंतर लगेचच मी शेव बनवून घेणार आणि त्यानंतर चिवडा. हे करेपर्यंत मला 5 ते 6 किंवा 7 पण वाजून जातील, सांगता येत नाही, कारण आता सध्याचं 2चा टाईम केव्हाच होऊन गेलेला, 3 3:30 झालेले. आणि शंकरपाळीला थोडासा वेळ लागतो, 1 किलोची बनवते मी. तर त्याच पद्धतीने माझं काम करणं सुरू आहे. आणि स्वयंपाक देखील मी सकाळचा सकाळीच बनवलेला मुलांसाठी, यांच्यासाठी तर साबुदाण्याची खिचडी बनवलेली. तर इकडे शंकरपाळ्या थोड्याशा लाटून ठेवलेल्या आणि त्यानंतर बाकीच्या पण म्हणजे एक्स्ट्रा लाटून ठेवते, जेणेकरून ह्या तळेपर्यंत ह्या लाटून होतील. तर इकडे शंकरपाळ्या बनवून झालेल्या 5 ते 6 वाजले असतील. तर ध्रुव इकडे खेळत होता आणि हे पण बाहेर बसलेले ध्रुवाकडे लक्ष देत, म्हणजे मुलं खेळताना कसं एकमेकाला लागेल करेल त्यामुळे. आणि शंकरपाळ्या झाल्यानंतर मी लगेचच त्याच तेलामध्ये आता जी शेव आहे ती बनवून घेते. आणि माझ्याकडे असा पण शेवगा आहे आणि दुसरा असतो तो पण आहे, पण या शेवग्याने शेव किंवा चकली खूप मस्त म्हणजे जास्त त्रास होत नाही. कितीही तुम्ही म्हणजे घट्ट पीठ वगैरे मळलं तर खूप छान शेव पण पडते. याच्यापेक्षा पण छोटी तार होती, पण मला याच साईजची शेव पाहिजे होती, त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने म्हणजे शेव वगैरे बनवते. तर इकडे पटपट करून म्हणजे एका ह्याच्यामध्ये 2-3 वेढे होतात, कारण खूप असा लांबीला भरपूर आहे शेवगा. इकडे शेव बनवून झालेली तर टोपल्यामध्ये ठेवलेली थंड होण्यासाठी. आणि त्यानंतर मी आता चिवडा बनवायला घेते. तर चुरमुरे जे होते 1 किलो ते या मोठ्या टबमध्ये काढून घेतलेले. इकडे शेंगदाणे तळून घेते. त्यानंतर मी कालच 2-3 मोठे कांदे कट करून टाकलेले, कारण कांद्याशिवाय चिवड्याला फ्लेवर वगैरे छान येत नाही, कारण कांदा टाकला ना की चिवडा खूप छान लागतो खाण्यासाठी. आणि शेंगदाणे पण त्याच्यामध्ये तळून घेतले. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर डाळे आणि जे काय म्हणतात ते खोबरं असतं ते पण पातळ कट करून ठेवलेलं. तर
मला सांगते.
का तसं बाहेर थांबला?
घाण होते. पिलुड्या, तू चहा पिला?
अयो अयो, भावाची काळजी आहे, स्वतः उष्ट पाणी करून दिलं त्याला.
आता ती झाडाची आळूची पानं तोडून आणायची ती तिथली, त्या हे उपसून काढावं लागते मला, कट करून आणायचे ते. लय कंटाळा आला हो. खाणाऱ्यांना किती भारी वाटते मस्त. हाय नाही.
शनिवारचं जेवण आहे का ना आज?
<laughs> मग करणार आहे की स्वयंपाक. आता हे झालं की स्वयंपाक करणार आहे. कांदा एकदम कुरकुरीत तळणार आहे, म्हणजे शेवट नाही. चिवड्यामध्ये फक्त आता मसाला टाकायचा राहिलेला, तोपर्यंत यांच्यासाठी मी आता चहा बनवते गुळाचा. तर पातेल्यामध्ये चहा चांगला उकळून घेतला आणि कपामध्ये मी थोडासा गूळ टाकला. एक इतर वेळेस काय करते की त्याच्यामध्येच मी गूळ टाकते आणि गॅस बंद करून चांगलं ढवळून मग चहा बनवते. याच्याने गुळाचा जो चहा आहे तो फाटत वगैरे नाही. तर इकडे तेल जे होते ते चांगलं थंड झालेलं आणि जेवढं म्हणजे 1 किलो चिवड्यासाठी जेवढं तेल लागतं तेवढं काढून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये रामबंधूचा जो चिवडा मसाला आहे तो टाकून घेतला. तो झाऱ्याच्या साहाय्याने चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेते, कारण तेल थोडंसं कोमट होतं आणि जसं लागेल तसं मी तेल ओतणार आहे, कारण शंकरपाळी आणि त्याच्यामध्ये शेव तळलेली तर तेच तेल होतं तेच वापरणार आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळा मसाला मी आता चुरमुऱ्यामध्ये टाकून घेते, म्हणजे चिवडा बनवायचा आहे त्याच्यामध्ये. तर सर्व आता मसाला आहे तो झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते थोडंसं, आणि कारण तेल जे होतं ते थोडंसं गरम असल्यामुळे ते हाताला पोळत होतं. तर अशा पद्धतीने नंतर हाताच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर चिवड्यामध्ये मी कढीपत्ता, कांदा, त्यानंतर डाळे, शेंगदाणे, त्यानंतर खोबरं कट केलेलं पातळ ते सर्व तळून घेतलेलं सर्व याच्यामध्ये मिक्स केलं होतं. आणि फक्त मसाल्यामध्ये मी घरची थोडीशी 1 चम्मच हळद टाकलेली, बस, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही टाकलेलं नाही. बाकी कढीपत्ता, कोथिंबीर पण टाकलेली. तर अशा पद्धतीने सर्व चुरमुरे आहेत ते हाताच्या साहाय्याने छान पद्धतीने मिक्स करून घेतली आणि सगळा येलो येलो कलर झालेला चिवड्याला. तिखट वगैरे काहीच टाकलं नाही, कारण आरुध्रुव तिखट अजिबात खात नाहीत त्यामुळे. आणि आता याच्यामध्ये फक्त मीठ आणि साखर राहिलेली, कारण आमच्या घरी सर्वांना आंबट, तिखट, गोड चिवडा आवडतो किंवा पोहे म्हणा हे सर्व आवडतं. पण याच्यामध्ये तिखट वगैरे काही टाकलं नव्हतं, मसाला होता त्याच्यामुळे साखर आणि मीठ टाकलेलं. आणि संध्याकाळ व्हायच्या अगोदर आळूची जी पानं होती ती तोडून घेतली, चिवडा बनवून झाला. थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी कसले आळूची पानं आहेत ती
यमी यमी
आपल्या घरचे.
झाला.
जावा खेळा जावा. ध्रुव ते तिकडे गेला आरो.
होय, ह्याला तीन एकाला तीन आले.
काय ते गाव आळूचे पानं.
वांगे ना आळूचे पान आहेत, झाडाची काढली का लय झालते त्याला. लपाछपी खेळायलात का? आहा गारू ते दोघा छोट्यांना राजे घ्यायला लावलाय का नाही? कुणावरती आहे? दोघांवरती आहे? आणि तुम्हाला सगळ्यांना शोधायचं का? तेव्हा ते पण आलं. <laughs> त्याला सँडल घाल मयुरी, सँडल घाल की मयुरी त्याला, जा घरून आण जा. आरूला शोधण्यासाठी ध्रुव आलेला, कारण हे सर्वजण लपाछपी खेळत होते आणि चिवडा, त्यानंतर शेव बनवून झालेली, शंकरपाळी बनवून झालेली. असं का घासरा कुणा?
डब्बा.
तर अशा पद्धतीने माझं दुपारचं रुटीन होतं आजचं. तर इकडे चिवडा, शेव, शंकरपाळी बनवून झालेली. खूप सारे भांडे इकडे बेसिंगमध्ये पडलेले आहेत, ते आता मी स्वयंपाक बनवल्यानंतर घासून वगैरे घेणार आहे. चिवडा वगैरे टेस्टी झालेला, कारण आरुनी टेस्ट केलेला. शंकरपाळी होती ते डब्यामध्ये भरून ठेवली, शेव पण डब्यामध्ये भरून ठेवली. तर अशा पद्धतीने आजचं हे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केले आहे आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.